बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण DMER भरती विद्यार्थी मित्रांनो सर्व पदासाठी लागणारे काही महत्त्वपूर्ण TCSचे GKचे प्रश्न घेतलेले आहेत. बघा, हे सर्व प्रश्न फार्मासिस्ट ऑफिसर, समाज_सेवा_अधीक्षक, लॅब टेक्निशियन, लॅब असिस्टंट, ग्रंथपाल, डेंटल टेक्निशियन, बघा या सर्व पदासाठी विद्यार्थी मित्रांनो हे सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा, चांदोली या धरणाच्या जलाशयाचं नाव खालीलपैकी काय आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील विद्यार्थी मित्रांनो, चांदोली या धरणाच्या जलाशयाचं नाव वसंत सागर जलाशय, म्हणजेच ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये विचारले एकूण कटक मंडळे किती आहेत? महाराष्ट्र राज्यामध्ये कटक मंडळे किती आहेत? बघा, सोपा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये बघा एकूण 7 कटक मंडळे आहेत, म्हणजेच ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, सातारा आणि सांगली जिल्ह्यामध्ये विचारले कोणत्या डोंगररांगा पसरलेल्या आहेत? बघा, मागील परीक्षामध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, सातारा आणि सांगली जिल्ह्यामध्ये कोणत्या डोंगररांगा पसरलेल्या आहेत? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 राहील, सातारा आणि बघा सांगली जिल्ह्यामध्ये महादेव डोंगररांगा या डोंगररांगा पसरलेल्या आहेत. प्रश्न क्रमांक चौथा बघा, 26 ऑगस्ट सन 1982 चंद्रपूर जिल्ह्याचं विभाजन होऊन कोणता नवीन जिल्हा बघा निर्माण करण्यात आला होता? विद्यार्थी मित्रांनो, चंद्रपूर बघा जिल्ह्याचं विभाजन होऊन नवीन गडचिरोली हा नवीन बघा जिल्हा निर्माण करण्यात आला होता. प्रश्न क्रमांक 5 बघा, मुदखेडचे डोंगर विचारले कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर आहेत? तर याचे योग्य उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 4 राहील, मुदखेडचे डोंगर नांदेड या जिल्ह्यामधले डोंगर आहेत. प्रश्न क्रमांक 6 बघा, देहू आणि आळंदी ही शहरे कोणत्या नदीच्या काठावर आहेत? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 राहील, देहू आणि आळंदी ही शहरे इंद्रायणी नदीच्या काठावर आहेत. बघा, प्रश्न क्रमांक 7 पहा, विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळ यांचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर याचे योग्य उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 2 राहील, विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळ यांचं मुख्यालय बघा विद्यार्थी मित्रांनो नागपूर या ठिकाणी आहे. ऑप्शन क्रमांक 2 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 8 बघा, मार्लेश्वर हा धबधबा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला तो धबधबा आहे? बघा, मार्लेश्वर बघा धबधबा विद्यार्थी मित्रांनो रत्नागिरी या जिल्ह्यामधला या ठिकाणी तो धबधबा आहे. प्रश्न क्रमांक 9 बघा, तुळजाभवानी मातेचे मंदिर विचारले कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, तुळजाभवानी मातेचे मंदिर हे धाराशिव जिल्ह्यामध्ये ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दिसपूर हे शहर कोणत्या एका राज्याची राजधानी? दिसपूर.
बघा, आसामची राजधानी विद्यार्थी मित्रांनो दिसपूर आहे, म्हणजेच ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. विद्यार्थी मित्रांनो, बघा आपल्याकडे DMER भरती बघा आपल्याकडे असेच महत्त्वपूर्ण 8000 प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण PDF आहे. त्यामध्ये आपण सर्व विषयांचे महत्त्वपूर्ण प्रश्नही टाकलेले आहेत. आणि विशेष म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, बघा आपल्याकडे जो DMERने जो सिलेबस दिला होता त्याच बघा सिलेबसनुसार आपल्याकडे या ठिकाणी महत्त्वपूर्ण तांत्रिक या ठिकाणी प्रश्नसंच हे अवेलेबल आहेत. बघा, फार्मासिस्ट ऑफिसर असेल, समाज_सेवा_अधीक्षक असेल, लॅब टेक्निशियन असेल, ग्रंथपाल असेल, डेंटल टेक्निशियन. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या ठिकाणी कोणतीही बघा पोस्ट असू द्या, आपल्याकडे सर्वांच्या ठिकाणी तांत्रिक अतांत्रिक सिलेबसनुसार आपल्याकडे प्रत्येक या ठिकाणी पदाचे वेगवेगळे तांत्रिक प्रश्न या ठिकाणी अवेलेबल आहेत. विद्यार्थी मित्रांनो, बघा आता परीक्षेला खूप कमी वेळ आहे. बघा, ज्यांना कोणालाही खरंच महत्त्वपूर्ण प्रश्नाची PDF पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 199 फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सअपला हाय करायचं आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर हे महत्त्वपूर्ण प्रश्नांचे PDF हे पाठवले जातील. याचा बघा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामधला 28वे राज्य खालीलपैकी कोणतं आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, भारतामधला 28व्या क्रमांकाचं राज्य कोणतं होतं? तर या ठिकाणी बघा झारखंड हे राज्य भारतामध्ये या ठिकाणी बघा 28व्या क्रमांकाचे राज्य होते. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोकणी ही भाषा विचारली कोणत्या राज्यामध्ये प्रामुख्याने बोलली जाते? कोकणी ही भाषा कोणत्या राज्यामध्ये प्रामुख्याने बोलली जाते? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 राहील. कोकणी बघा भाषा प्रामुख्याने गोवा या राज्यामध्ये बोलली जाते. प्रश्न क्रमांक 13 बघा, K2 बघा हे पर्वत शिखर खालीलपैकी कोणत्या पर्वत रांगेमध्ये आहे? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, मागील परीक्षामध्ये प्रश्न विचारण्यात आला होता. K2 बघा हे पर्वत शिखर कोणत्या पर्वत रांगेमधलं शिखर आहे? बघा, सर्वांनी योग्य उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा. तर काश्मीर हिमालय विद्यार्थी मित्रांनो, काराकोरम बघा या पर्वतरांगेमध्ये K2 या ठिकाणी पर्वत शिखर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बोकारो आणि झारिया बघा हे दगडी कोळसा क्षेत्र खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहेत? बोकारो आणि झारिया बघा हे दगडी कोळसा क्षेत्र कोणत्या राज्यामध्ये आहेत? बघा, याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 राहील. बोकारो आणि झारिया बघा हे दगडी कोळसा क्षेत्र झारखंड या राज्यामध्ये आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पूर्व रेल्वेचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? पूर्व रेल्वेचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? बघा, याचं योग्य उत्तर विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 राहील. कोलकाता या ठिकाणी पहा पूर्व रेल्वेचं मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळ कोणत्या ठिकाणी आहे? सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळ विद्यार्थी मित्रांनो अहमदाबाद या ठिकाणी आहे. ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 17 पहा काय विचारलाय, 0 ते 6 या वयोगटामध्ये सर्वात कमी लोकसंख्येचं राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे?
बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, 0 ते 6 या वयोगटामध्ये सर्वात कमी लोकसंख्येचं राज्य कोणतं आहे? तर सिक्कीम राज्य. ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राष्ट्रीय लोकसंख्या धोरण खालीलपैकी कोणत्या वर्षी जाहीर करण्यात आले होते? राष्ट्रीय लोकसंख्या धोरण विचारले, कोणत्या वर्षी जाहीर करण्यात आले होते? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 राहील, सन 2000 वर्षी विद्यार्थी बघा यावर्षी राष्ट्रीय लोकसंख्या धोरण बघा जाहीर करण्यात आले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जमशेदपूर हे औद्योगिक शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, जमशेदपूर हे औद्योगिक शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 राहील, सुवर्णरेखा नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक 20 बघा, ऑपरेशन फ्लड हा प्रोग्राम खालीलपैकी कशा संबंधीचा प्रोग्राम आहे? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, मागील परीक्षामध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, ऑपरेशन फ्लड हा प्रोग्राम कशा संबंधीचा प्रोग्राम आहे? तर वाढीव दूध उत्पादन व संकलन यांच्या संबंधीचा या ठिकाणी हा प्रोग्राम आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ब्राझील या देशाची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? ब्राझीलची राजधानी कोणती? ब्राझील या विद्यार्थी मित्रांनो ब्राझील या देशाची राजधानी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये विचारले कोणत्या शहरामध्ये केंद्रीय सागरी संशोधन संस्था आहे? केंद्रीय सागरी विद्यार्थी मित्रांनो संशोधन संस्था कोणत्या ठिकाणी आहे? बघा, पणजी या ठिकाणी ही संस्था आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सन 1942च्या चले जाओ चळवळीचे बघा प्रमुख केंद्र खालीलपैकी कोणते शहर हे बनले होते? सन 1942च्या चले जाओ चळवळीमध्ये विचारले प्रमुख केंद्र खालीलपैकी कोणते शहर हे बनले होते? बघा, मुंबई शहर या ठिकाणी प्रमुख केंद्र हे बनले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जमखिंडी कर्नाटक हे खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकांचं जन्मगाव आहे? जमखिंडी कर्नाटक. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 विद्यार्थी मित्रांनो महर्षी विठ्ठल रामजी शिंदे बघा यांच्या या ठिकाणी जमखिंडी कर्नाटक हे त्यांच्या या ठिकाणी जन्मगाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ विचारलाय, कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा, ताराबाई शिंदे यांनी बघा हा लिहिलेला ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताचे बिस्मार्क असे बघा टोपण नाव खालीलपैकी कोणाचं आहे? भारताचे बिस्मार्क असे टोपण नाव खालीलपैकी कोणाचं आहे? बघा, सरदार वल्लभभाई पटेल बघा यांचं भारताचे बिस्मार्क बघा असे त्यांचे या ठिकाणी टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दुधगाव विद्यार्थी आश्रम ही संस्था खालीलपैकी कोणी स्थापन केली? दुधगाव विद्यार्थी आश्रम बघा ही संस्था खालीलपैकी कोणी स्थापन केलेली संस्था आहे? तर याचे योग्य उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 4 राहील, कर्मवीर भाऊराव पाटील यांनी विद्यार्थी मित्रांनो दुधगाव विद्यार्थी आश्रम त्यांनी बघा स्थापन केलेली संस्था आहे. प्रश्न क्रमांक 28 बघा, पानिपतचं पहिलं युद्ध कोणत्या वर्षी झाले होते? बघा, पानिपतचे पहिले युद्ध विचारले कोणत्या वर्षी झाले होते?
बघा, सन 1526मध्ये पानिपतचे पहिले युद्ध हे झाले होते. प्रश्न क्रमांक 29 बघा, सामाजिक क्रांतीचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? सामाजिक क्रांतीचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? बघा, महात्मा ज्योतिबा फुले यांना सामाजिक क्रांती जनक या ठिकाणी म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, इंडियन ओपिनियन बघा नावाचं वर्तमानपत्र हे खालीलपैकी कोणाचं वर्तमानपत्र आहे? इंडियन ओपिनियन या नावाचं वर्तमानपत्र कोणाचं वर्तमानपत्र आहे? बघा, महात्मा गांधीजी यांचे या ठिकाणी हे वर्तमानपत्र आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, 6 ते 14 या वयोगटामध्ये बालकांना मोफत आणि सक्ती शिक्षण यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणतं कलम आहे? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. 6 ते 14 या वयोगटामध्ये बालकांना मोफत आणि सक्ती शिक्षण विद्यार्थी मित्रांनो कलम 21A या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक पहिला पहा विद्यार्थी मित्रांनो, क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्र राज्यामधला सर्वात लहान जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्र राज्यामधला सर्वात लहान जिल्हा म्हणजे मुंबई शहर जिल्हा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, चंद्रपूर हा जिल्हा विचारलाय, कोणत्या प्रशासकीय भागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? चंद्रपूर जिल्हा विद्यार्थी मित्रांनो नागपूर या प्रशासकीय भागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये विचारले एकूण किती महानगरपालिका आहेत? महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण किती महानगरपालिका आहेत? तर याचे योग्य उत्तर बघा ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो 4 राहील, 29 महानगरपालिका बघा महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण महानगरपालिका आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पश्चिम महाराष्ट्र या प्रादेशिक विभागामध्ये बघा पश्चिम महाराष्ट्रामध्ये विचारले पश्चिम महाराष्ट्र या प्रादेशिक विभागामध्ये जिल्ह्यांची एकूण संख्या किती आहे? बघा, पश्चिम महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो याचे योग्य उत्तर पुणे आणि नाशिक बघा प्रशासकीय विभाग म्हणजे या ठिकाणी 7 जिल्ह्यांची संख्या आहे. ऑप्शन क्रमांक 2 आपले योग्य उत्तर राहील. 15 ऑगस्ट सन 1982 कोणत्या जिल्ह्याची निर्मिती झाली होती? बघा, 15 ऑगस्ट सन 1982 विद्यार्थी मित्रांनो कोणत्या जिल्ह्याची निर्मिती ही झाली होती? लातूर या जिल्ह्याची बघा निर्मिती ही झाली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महादेव डोंगर रांगा यांचा विस्तार बघा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळतो? महादेव डोंगर रांगा यांचा विस्तार प्रामुख्याने सातारा आणि सांगली या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने हा विस्तार आढळतो. प्रश्न क्रमांक 7 पहा विद्यार्थी मित्रांनो, गाळणा डोंगर विचारले महाराष्ट्र राज्यामध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर आहेत? गाळणा डोंगर बघा, योग्य उत्तर काय असेल? गाळणा डोंगर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 धुळे या जिल्ह्यामधले डोंगर आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणती नदी विचारले नंदुरबार जिल्ह्याच्या उत्तर सीमेवरून फक्त 54 किलोमीटर वाहणारी नदी आहे. नंदुरबार जिल्ह्याच्या उत्तर सीमेवरून बघा फक्त 54 किलोमीटर वाहणारी नदी आहे. परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, खालीलपैकी कोणती नदी आहे नंदुरबार जिल्ह्याच्या उत्तर सीमेवरून फक्त 54 किलोमीटर वाहणारी नदी आहे?
तर याचं योग्य उत्तर बघा नर्मदा नदी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा. कृष्णा आणि वारणा या नद्यांचा संगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? कृष्णा आणि वारणा या नद्यांचा संगम कोणत्या ठिकाणी होतो? बघा, कृष्णा आणि वारणा बघा यांचा संगम हरिपूर या ठिकाणी होतो विद्यार्थी मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 10 बघा, राधानगरी हे धरण विचारले कोणत्या नावाने ओळखले जाते? राधानगरी हे धरण कोणत्या नावाने ओळखले जाते? तर याचे योग्य उत्तर काय असेल? लक्ष्मी सागर. बघा, ऑप्शन क्रमांक 3 राधानगरी हे धरण लक्ष्मी सागर जलाशय या नावाने ते ओळखले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा महाराष्ट्र राज्यामधला बघा, महाराष्ट्रामधला सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? महाराष्ट्र राज्यामधला सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प जो की धुळे या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मायणी हे पक्षी अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? मायणी हे पक्षी अभयारण्य बघा, मायणी हे पक्षी अभयारण्य सातारा जिल्ह्यामध्ये आहे. म्हणजेच ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रायगड ते पुणे या महामार्गावर खालीलपैकी कोणता घाट लागतो? रायगड ते पुणे या महामार्गावर बघा खालीलपैकी कोणता घाट लागतो? तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 राहील. रायगड ते पुणे या महामार्गावर बघा ताम्हिणी हा घाट लागतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महालक्ष्मी एक्सप्रेस ही रेल्वे गाडी खालीलपैकी कोणत्या दोन शहरादरम्यान धावते? महालक्ष्मी एक्सप्रेस बघा ही रेल्वे गाडी खालीलपैकी कोणत्या दोन शहरादरम्यान धावणारी रेल्वे गाडी आहे? तर याचं योग्य उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 3 बघा कोल्हापूर ते मुंबई यांच्या दरम्यान महालक्ष्मी एक्सप्रेस या ठिकाणी रेल्वे गाडी ही धावत असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोकण रेल्वे मार्गावरचा सर्वाधिक लांबीचा बोगदा खालीलपैकी कोणता आहे? कोकण रेल्वे मार्गावरचा सर्वाधिक लांबीचा बोगदा विचारलाय, कोणता बोगदा आहे? तर करबुडे बोगदा विद्यार्थी मित्रांनो, जो की रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये आहे. कोकण रेल्वे मार्गावरचा सर्वाधिक लांबीचा बोगदा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र अभियांत्रिकी संशोधन संस्था बघा मेरी ही बघा संस्था खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? मेरी बघा संस्था नागपूर या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये विचारले सर्वाधिक साक्षर जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वाधिक साक्षर जिल्हा म्हणजे मुंबई उपनगर जिल्हा विद्यार्थी मित्रांनो, सर्वाधिक साक्षर या ठिकाणी तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये विचारले खालीलपैकी कोणत्या एका प्रदेशामध्ये सर्वात अधिक जैवविविधता आढळते? सर्वात अधिक जैवविविधता बघा पश्चिम घाटामध्ये या ठिकाणी सर्वात अधिक जैवविविधता आढळते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सह्याद्रीचा पूर्वेकडचा प्रदेश खालीलपैकी काय म्हणून ओळख बघा सह्याद्रीचा पूर्वेकडचा प्रदेश खालीलपैकी काय म्हणून ओळखला जातो? तर याचं योग्य उत्तर काय असेल? तर ऑप्शन क्रमांक 3 पर्जन्य छायेचा प्रदेश बघा ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपलं योग्य उत्तर राहील.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मुंबई पणजी बघा हा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक खालीलपैकी किती क्रमांकाचा राष्ट्रीय महामार्ग आहे? मुंबई पणजी बघा 17 क्रमांकाचा या ठिकाणी मुंबई पणजी हा राष्ट्रीय महामार्ग आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मान्सूनपूर्व पडणाऱ्या पावसाच्या सरींना महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी काय म्हणतात? मान्सूनपूर्व पडणाऱ्या पावसाच्या सरींना महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी काय म्हणतात? बघा याचं योग्य उत्तर विद्यार्थी मित्रांनो, मान्सूनपूर्व पडणाऱ्या पावसाच्या सरींना महाराष्ट्रामध्ये आम्रसरी असे म्हणतात. ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये विचारले दगडी कोळशाच्या बघा दगडी कोळशाचा प्रामुख्याने कशासाठी वापर? बघा महाराष्ट्रामध्ये विचारले दगडी कोळशाचा प्रामुख्याने कशासाठी वापर केला जातो? तर याचे योग्य उत्तर औष्णिक विद्युत ऊर्जा या ठिकाणी उपयोगात केला जातो. प्रश्न क्रमांक पुढचा, सौताडा हा धबधबा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला तो धबधबा आहे? सौताडा हा धबधबा, तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 सौताडा बघा हा धबधबा बीड या जिल्ह्यामधला तो धबधबा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, यवतमाळ जिल्ह्यामध्ये बघा खालीलपैकी कोणती आदिवासी जमात ही केंद्र शासनाने अतिमागास जमात म्हणून जाहीर केलेली आहे? यवतमाळ जिल्ह्यामधील कोणती जमात ही केंद्र शासनाने अतिमागास जमात म्हणून जाहीर केलेला आहे? बघा कोलाम बघा ही आदिवासी जमात यवतमाळ जिल्ह्यामधील बघा आदिवासी जमात म्हणून जाहीर केलेला आहे. प्रश्न क्रमांक कोकणी ही भाषा विचारले कोणत्या राज्यामध्ये प्रामुख्याने बोलली जाते? कोकणी ही भाषा, कोकणी ही भाषा बघा प्रामुख्याने गोवा राज्यामध्ये बोलली जाते. बघा कस्तुरी मांजर विचारले खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळते? कस्तुरी मांजर रायगड या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने कस्तुरी मांजर आढळत असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भीमा कोरेगाव हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? भीमा कोरेगाव हे ठिकाण विचारले कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर याचे योग्य उत्तर बघा भीमा कोरेगाव हे ठिकाण पुणे जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अंधारी हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? अंधारी, अंधारी बघा हे अभयारण्य चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक सिमेंट कारखाने खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक सिमेंट कारखाने विचारले कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्व व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो बघा आपल्याकडे DMER Bharti बघा आपल्याकडे महत्त्वपूर्ण बघा 8000 प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण PDF आहे. सोबत बघा एका वर्षांच्या लेटेस्ट चालू घडामोडीच्या PDF आहेत बघा. आणि विशेष म्हणजे आपल्याकडे सर्व पदाचे तांत्रिक या ठिकाणी सिलेबसनुसार महत्त्वपूर्ण प्रश्नांचे PDF हे अवेलेबल आहेत. बघा 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 199 फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर बघा हे महत्त्वपूर्ण प्रश्नाचे PDF हे पाठवले जातील. याचा बघा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.